नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, सिरिल रामफोसा यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाली आहे? उत्तर, दक्षिण आफ्रिका देश. प्रश्न क्रमांक दोन, दक्षिण आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीत आफ्रिकी नॅशनल काँग्रेसला किती टक्के मते मिळाली? उत्तर, चाळीस टक्के. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार चोवीससाठी साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील बालसाहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर, भारत सासणे. प्रश्न क्रमांक चार, भारत सासणे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर, समशेर आणि भूत बंगला. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार चोवीससाठी साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील युवा साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर, देविदास सौदागर. प्रश्न क्रमांक सहा, देविदास सौदागर यांच्या कोणत्या कादंबरीला मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर, उसवण कादंबरी. प्रश्न क्रमांक सात, साहित्य अकादमीच्या वतीने दोन हजार चोवीससाठी किती भाषेतील लेखकांना युवा पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत? उत्तर, चोवीस भाषा. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीससाठी साहित्य अकादमीचा इंग्रजी भाषेतील युवा साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर, के व्यंकटेश. प्रश्न क्रमांक नऊ, मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेले लेखक देविदास सौदागर हे कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहेत?
उत्तर धाराशिव जिल्हा. प्रश्न क्रमांक दहा. भारतीय महिला टेबल टेनिस संघाने ब्रिक्स स्पर्धेत कोणते पदक पटकावले आहे? उत्तर कांस्य पदक. प्रश्न क्रमांक अकरा. ब्रिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशातील कझान येथे पार पडली आहे? उत्तर रशिया देश. प्रश्न क्रमांक बारा. युरो चषक फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? उत्तर जर्मनी देश. प्रश्न क्रमांक तेरा. उत्तर प्रदेशमधील कोणते शहर देशात सर्वात उष्ण ठरले आहे? उत्तर प्रयागराज शहर. प्रश्न क्रमांक चौदा. उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराज येथे देशातील सर्वाधिक किती अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे? उत्तर शेहेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक पंधरा. कोलकाता उच्च न्यायालयाने कोणत्या राज्याच्या सरकारला तृतीयपंथीयांना सरकारी नोकऱ्यात एक टक्के आरक्षण देण्याचे निर्देश दिले आहेत? उत्तर पश्चिम बंगाल न्यायालय. प्रश्न क्रमांक सोळा. महाराष्ट्रात पहिली शाश्वत विकास परिषद कोठे होणार आहे? उत्तर कोल्हापूर येथे. प्रश्न क्रमांक सतरा. कोणत्या देशात स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम नावाचा आजार आढळून आला आहे? उत्तर जपान देश. प्रश्न क्रमांक अठरा. भारत देश खोल समुद्रातील मोहीम राबवणारा कितवा देश ठरणार आहे? उत्तर सहावा देश. प्रश्न क्रमांक एकोणीस. अठराव्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे?
उत्तर सुब्बय्या नल्लमुथू. प्रश्न क्रमांक वीस, A Fly on the R B I Wall हे पुस्तक कोणी लिहिले आहे? उत्तर अल्पना किलावाला.